करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. आकाश हिवाळे.
संपूर्ण विश्वाला शांततेचा महान संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि परिवर्तनशील विचाराच्या सर्व महामानवांना, महामातांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बुलढाण्याचे माजी आमदार विजयराज शिंदे, त्याचप्रमाणे इथे उपस्थित कार्यक्रमाचे उद्घाटक जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ मोरे, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राज्य उपाध्यक्ष, संविधान क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राचार्य एस पी हिवाळे, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय आदरणीय प्राध्यापक भास्करराव इंगळे, सर्वांचे नाव घेता असणं समजतो आणि समोर उपस्थित माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, जय भीम करतो. जोरात आवाज आला पाहिजे, जय भीम. मित्र, ज्यांच्या लेखणीतून, ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या गीताच्या माध्यमातून, ज्यांच्या कवितेच्या माध्यमातून ही फुले शाहू आंबेडकर चळवळ घराघरात पोहोचली, ते वामनदादा कर्डक, त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. वामनदादा कर्डक म्हणतात की हल्ल्यावरती होती हल्ले. आज आपल्या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, मध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या परिस्थितीवर वामनदादांच्या ओळी आठवतात. वामनदादा कर्डक म्हणतात की हल्ल्यावरती होती हल्ले, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बालेकिल्ले. या देशाचं संविधान म्हणजे आमचा बालेकिल्ला आहे, या देशाची लोकशाही म्हणजे आमचा बालेकिल्ला आहे. तर वामनदादा कर्डक म्हणतात की हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बालेकिल्ले, असाच ताटर माता आमचा कधी ना खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. ही आंबेडकर चळवळ वाघांची चळवळ आहे माझ्या बांधवांनो. ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते लढतात म्हणून या देशामध्ये आज संविधान आहे. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते लढतात म्हणून या देशामध्ये आज लोकशाही आहे. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते लढतात म्हणून या देशामध्ये घटना सुरक्षित आहे.
आज पेपर खोला, आपल्या आया बहिणीवर बलात्कार केले जातात. पेपर खोला, तुमच्या तरुणांची हत्या केल्या जातात. पेपर खोला, आजही तुमच्यावर बहिष्कार टाकला जातो. पेपर खोला, झेंड्याच्या नावावरून, दंगलीच्या नावावर तुमच्या तरुणांची हत्या केल्या जातात. याचं कारण आहे की तुम्ही संघटित नाही. तुमच्या मताचे लोक त्या विधानसभेत नाहीत, त्या जिल्हा परिषदेत नाहीत, त्या पंचायत समितीत नाहीत, म्हणून तुमच्यावर अन्याय होतो, म्हणून तुमच्यावर अत्याचार होतो. तर वामनदादा कर्डक काय म्हणतात की संघटना हजार झाल्या, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, कोणास म्हणावे आपले चेहरे हजार झाले. तुम्ही पाहिलेली स्वप्न पूर्ण झालीत का रे? आणि भीमा तुझ्या मताची माणसं मेलीत का रे? भीमा तुझ्या मताची माणसं मेलीत का रे? चळवळीत काम करताना, बाबासाहेबांचं काम करताना, निळ्या झेंड्याचं काम करताना आम्ही आमच्या मनाशी खुणगाठ बांधलेली आहे, करून टाकलेलं आहे की चळवळीत काम करताना, बाबासाहेबांचं काम करताना, निळ्या झेंड्याचं काम करताना एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची की आईच्या दुधासोबत आणि बाबासाहेबांच्या रक्तासोबत गद्दारी करायची नाही. ही भूमिका घेऊन आम्ही मित्र काम करतो. जास्त वेळ बोलणार नाही, इतर मान्यवरांनी बोलायचं आहे म्हणून जास्त वेळ घेणार नाही, पण जाता जाता एवढंच म्हणेल की कर सको तो अपने वाणी में वो असर पैदा करो, कर सको तो अपने वाणी में वो असर पैदा करो, रुख हवाओं का बदलते वो हुनर पैदा करो, और तुम्हें सम्मान से जीना इस देश में तो सर कट जाए अंबेडकर के नाम पे सर पैदा करो, तो सर पैदा करो. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आकाश भाऊ, सुंदर आपण मार्गदर्शन केलंय. नंतर आमचे मित्र ॲडव्होकेट विष्णू कंकाळ.